आता तर आदित्य आलेला आहे, आता चाललोय कटिंग करायला. आणि हा आपला पहिला ब्लॉगच आहे, जसं अगोदर ब्लॉग अपलोड केले, आता कंटिन्यू ब्लॉग अपलोड करणार आहे. ते फक्त सपोर्ट करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तर कसं काय पब्लिक, आपण चाललोय आता कटणीला. आता फिरून नाही जरा.
पेट्रोल टाकले आता आम्ही गाडीत. हे पाहिजे ती काय करायची आता? कटिंग करायची.
कान पण नको नको झालं ना.
काढू का?
काय काढ नको येड्या.
हा,
काढलं काही जसं काय.
मला लय सर्दी झाली, मला दुखतंय माझं, बरं दुखतंय माझं. आता आजपासून व्हिडिओ चालू करायचे, 15 दिवस झाला आणि युट्यूबच्या ब्लॉगसाठी बरेच दिवस झालं मी काय ब्लॉग अपलोड केलेलं नाही, पण आता कंटिन्यू ब्लॉग अपलोड करणार. जसा येईल तसा येईल, कंटिन्यू ब्लॉग अपलोड करणार. तुम्ही फक्त सपोर्ट करा. आणलेत का तुम्ही?
कधी येतात?
तिकडे आहेत ना अजून एक 5-6 दिवसात.
नाहीत ना, तिकडे उचकलं ना.
10,000 मध्ये असेल.
त्या दिवशी आम्ही आलतो ना, बघितले फास्ट चार्जिंग होती.
22.5 काय डोळे साहेब, आठवण येते ना तुम्हाला कधी? मस्त येतो राव तुम्ही नसता दुकानावर.
अरे केस खाली येत काय घेत.
आम्ही कसं काय नसतो.
काय अडचण आली फोन करा आम्हाला बिनधास्त, कधी पण कोणती पण अडचण येऊ द्या.
चालतंय, काय अडचण नाही.
आपलं मेडिकल जाहिरात करा.
करू ना, काय अडचण नाही.
त्याला काय करतो, शेजारी काय करतो?
पॉवर बँक घ्यायची होती, व्हिडिओ केलते ना मध्ये त्यांचे.
हा पाहिलं पाहिलं होतं. नंतर तुमची इंस्टाला वगैरे फुल व्हायरल झालं एवढं.
हा हा
पेट्रोल पंपाचे चांगले सेल्फी व्हिडिओ वगैरे सगळे.
चालतंय, येऊ का मग
कोणत्या हॉटेलला जायचं?
हॉटेलला? गाडी बघ.
मला बिर्याणी चारतो, बिर्याणी चारतो ना.
काय म्हणला? बर चल चालतो. तू तरी काय बिर्याणीच मागितली.
ह्याच्यात टाकायचं, ब्लॉगला टाकणार आहे आता. तू इथं काढून टाक. बिर्याणी चालले म्हणून आका.
काय म्हणतोय म्हणजे इज्जत घालायचं म्हणतोय, बिर्याणी चारली म्हणून अख्ख्या गावात करतो म्हणतोय. चल भाऊ, गावात काय गेलं, आपले ब्लॉगिंग गेले, आपल्याला चालू करायचे, आपण जी करतो ते दाखवलं पाहिजे, बरोबर आहे का?
इंडिकेटर नाही आहे का नाही?
आता आहे ना, आपली मागची कार आहे नाही ती आहे ना, आता आडवी आलती, आगाव आलती डायरेक्ट.
हा गावात ते
म्हणजे लोकांना गाडी कशी चालव, इकडे बघतेत आणि तिकडे गाडी चालवतात. गाडी
चालू चालू तर कसे चालू, इंडिकेटर मारायची पद्धत.
इंडिकेटर सगळं मारलं नाही. म्हणजे ऍक्सिडेंट नावाची गोष्ट आहे ना, कशामुळे होते माहिती का? त्या गोष्टीमुळे होते.
ट्रॅफिक जाम आहे.
ट्रॅफिक
आता जाम आहे पुढे.
ट्रॅफिक जाम आहे काय? माग नाही का? चल माग नाही का? झालं काय नाही, आपलं श्रीगोंदा शहर आहे, एवढं नाही ट्रॅफिक. दमाने दमाने घे. हा, आणि आता आम्ही बिर्याणी खायला चाललोय ना, तर आम्ही काय असे घरून पैसे घेतलेले नाहीत. आम्ही ना स्वतःच्या कष्टाचे पैसे ते आम्ही शूट केलता, सिनेमॅटिक शूट. आम्ही सिनेमॅटिक शूट पण करतो, त्याचे पैसे भेटले तर आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बिर्याणी खायला चाललोय. आणि बाकीचे लोक व्यसन करतात, तसं आम्ही व्यसन व्यसन काही करत नाही, त्याच्यामुळे आम्ही बिर्याणी खातोय. तर आता चाललोय आम्ही बिर्याणी खायला. पण मला काय बिर्याणी खायची नाही, माझी एवढी इच्छाच नाही. मी जेवण करूनच आलोय रूमवरून, त्याच्यासोबत खावं लागेल खायची. ऑर्डर नाही का त्यांना सांग ना, ऑर्डरला कोण आहे काय ना ते सांग.
तुला काय यायचंय?
हाफ चायनीज.
एक हाफ चिकन राईस बरं का, आणि एक बिर्याणी, हाफ फुल बिर्याणी.
नाही नाही, खा खा, एकटा एकटाच खा. बाई, थोडा दमत नाही का?
तुझं येत आहे ना? तुझं येत आहे की?
बर खा. घरी एकटा एकटाच खात होता. आता आपलं पण चायनीज आलंय, आपल्याला लय भूक नाही, त्यामुळे आपण चायनीज मागवलंय आणि ते पण आपण मागवलंय.
बाहेर गेलो ना, मला जमत नाही, मटन चिकन शिवाय खात नाही मी. माझं कसं आहे माहिती आहे का, वडापाव शिवाय खात नाही आणि लाखाशिवाय भात नाही.
बघितलं का भाऊ कसा बोलतोय? लागाशिवाय वाद नाही, वडापावशिवाय खात नाही. अशी परिस्थिती चालू आहे लोकांची, त्याच्यामुळे त्यांनी जराशी नॉलेज द्यायचा प्रयत्न केलाय. आता आम्ही चाललोय कटिंग करायला. 4 दिवस झालं कटिंगला थांबलेलो, का माहिती का? कारण दिल्लीला जायचं होतं कटिंग करायला. आपल्या ते दिल्लीवाला माणूस येतो श्रीगोंद्यात, तो कटिंग करतो, दिल्ली सारखेच असली खतरनाक करतो ना कटिंग. त्याच्यामुळे 4 दिवस कटिंग साठी थांबलेलो. आज तो दिल्लीवाला आलाय, आता जायचे दिल्लीला कटिंग करायला. दिल्लीवाल्याच्या इथं कटिंग करायला.
क्या कहना?
वही वाली कटिंग पहले की थी ना?
हाँ, पहले वाला कट जीरो करना नीचे से ये वाली।
हाँ, जीरो पिछले बार किया था ना, वैसा ही कर दो.
करो करो, बस करना.
हाँ, नहीं, पहले किया था नहीं, पहला कटिंग आपने किया ना?
हाँ, ये है ना, ये स्लोप में बनाया था ना मैंने.
हाँ.
रुक जा रहे हो तुम्हाला वहाँ से कट मारना.
कसं दिसतंय?
बचपना.
भारी वाटते ना? आदितची राहिली कटिंग, ते झालं की आम्ही जाणार आहे आता. झाली आमची कटिंग आताच.
100 कर पुढं ऑनलाईन.
हम्म.
ऑनलाईन कर पुढं.
बर बर.
असं कुठं म्हणतोय, राहू दे.
राहून दे बाबा, 100 रुपये काय मित्राचं मला बघितलंय, राहून दे.
ए, टोपी राहिली, टोपी आण रे.
टोपी राहिले. लढायला जायचं आणि तलवार घरीच राहायचं.
चलो.
हे रे घे ना. अच्छा, कस काय दिसतात?
ए, दोन आहे, दोन.
आता चालू आहे आपल्या रूमवर. हॉस्टेलवर आलतो आणि काही कारणामुळे आता घरी चाललोय. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.